Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पावलो पावली नाम गजर, अंतकरणात विठ्ठल, हेच तर आहे आषाढी एकादशीचं खरं रूप. तर आजच्या दिवसाची सुरुवात मात्र प्रत्येकाच्या घरामध्ये फक्त आणि फक्त विठू माऊलीच्या नामानेच झाली असेल, तशीच माझ्या घरात झाली. आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की सगळ्यांना सुट्टी असते. तर आज सगळ्यांना सुट्टी आहे आणि आजच्या दिवसाची सुरुवात आहे ना, तर ती माझी पूजेने झालेली. कारण सुट्टी असली की सकाळी पूजा करते आणि नंतर स्वयंपाक. तर आज तर आषाढी एकादशी आहे, त्यामुळे आज सगळं बाजूला ठेवून आज फक्त आणि फक्त पूजाच करूया म्हटलं. सकाळी सकाळी लवकर उठली, झाडू फरशी करून घेतली, त्यानंतर फ्रेश झाली आणि लगेच पूजा करायला घेतली. आजच्या पूजेची सुरुवात मात्र मी उंबरठा पूजनापासून केली. जे काही दरवाजाच्या वरती गणपती बाप्पा आहे ना, आधी त्यांचं पूजन करून घेतलं. त्यानंतर उंबरठ्याला छान हळदीचं लेपन केलं. हळदीचं लेपन करणं खूप सोपं असतं. फक्त हळद घ्यायची, त्याच्यामध्ये गुलाबजल घ्यायचं, गोमूत्र घ्यायचं आणि त्याने जसं आपण सारवतो तसं उंबरा सारवून घ्यायचा. जर तुमच्या उंबरठ्याला पावलं, जसं मी लावलेले आहेत पावलं, स्वास्तिक जर असेल तर त्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं, नसेल तर फक्त उंबऱ्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, धूप दीप दाखवायचा. तर असं साध्या सोप्या पद्धतीने आपण उंबरठा पूजन करू शकतो, जसं मी करते. तर छान इथे उंबरठा पूजन करून घेतलं. त्यानंतर घरातली जी काही देवपूजा होती ती करून घेतली आणि आज कलशातली जी काही पानं आहे ना, ती थोडी सुकली होती, त्यामुळे कलशाची सुद्धा मी पूजा करून घेतली. आणि कलशाला जे काही नागलीचे पानं लावलेले आहेत ना, तर ते मी लावलेला तुम्ही बघितलेलाच आहे नागलीचा वेल, तर त्याचीच पानं कट करून लावलेले. तर खरंच झाडं पण अशी लावावी ना, की ज्याचा फायदा सुद्धा झाला पाहिजे. त्यानंतर तुळशीचं सुद्धा पूजन करून घेतलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकादशीला आणि रविवारी तुळशी मातेला पाणी व्हायचं नाही. ह्या 2 दिवशी तुळशी मातेचं निर्जळ व्रत असतं. दोन्ही दिवशी तुळशीला पाणी घालत नाही बरं का. तर या दोन्ही दिवशी तुळशी मातेला हळदी कुंकू व्हायचं, छान धूप दीप दाखवायचं, तर अशी पूजा करायची. तर तुळशी मातेची मी इथे पूजा करून घेतली आणि सगळ्या शेवटी माझ्या विठू रुक्माईची पूजा करायला घेतली. कारण आज मला विठू रुक्माईचा छान असा अभिषेक करायचा होता. घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने फक्त विठू माऊलीचं नाम घेऊन सगळ्यात पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करून घेतला. त्यानंतर पंचामृताने केला, दुधाने केला, पुन्हा पाण्याने केला आणि नंतर छान अशी अंघोळ घालून घेतली.
श्रीकृष्णांना, वासुदेवांना, आपल्या महाराजांना, त्याचबरोबर विठू माऊलीला पिवळा रंग खरंच खूप आवडतो, कारण सगळी रूपं ही त्यांचीच आहे. तर त्यामुळे आज सगळं काही पिवळ्या रंगाचंच करूया असं ठरवलं होतं. त्यामुळे जो काही अष्टगंध आहे ना, तो पिवळ्या रंगाचाच लावला. त्यानंतर आसन जे आहे ना, ते सुद्धा पिवळ्या रंगाचंच ठेवलेलं आहे. रांगोळी सुद्धा पिवळ्या रंगाचीच काढलेली आहे, पुढे दिसेलच तुम्हाला. आणि त्यानंतर जी काही हार आहे तर ते घालून घेतले. आणि आज माझा इतका अट्टहास होता की मला आज गजराच पाहिजे आणि आज फुलवाल्याने खूप कमी फुलं आणले, त्याचबरोबर गजरासुद्धा दिला नाही त्याने. तर पुन्हा इतका पाऊस चालू होता ना, तरीही मी गजरा आणायला गेली. 2 ठिकाणी बघितलं, नाही भेटला. तिसऱ्या ठिकाणी मात्र भेटूनच गेला. तर छान गजरा आणला आणि त्यानंतरच पूजा करायला सुरुवात केली बरं का. आणि आमच्या नाशिकला आहे ना, इतका पाऊस पडलेला आहे एकादशीला की काय सांगू, इतका भयान पाऊस पडलेला होता, दिवसभर पाऊस होता. आता काय पावसाचेच दिवस आहे, तो पडणारच आहे. तर चला, जी काही फुलं आणली होती त्याच्या पाकळ्या करून घेतला. विठू रुक्माईच्या आजूबाजूने छान त्या पाकळ्यांनी सजवून घेतलं. तर अशी गोड देवपूजा, विठू रुक्माईची पूजा झालेली आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावून घेतला, धूप दीप दाखवून घेतलं, छान अशी आरती केली आणि त्यानंतर रांगोळी सुद्धा काढली, ती पण पिवळ्या रंगाचीच, कारण पिवळा रंग तर खरंच त्यांना खूप आवडतो. जेव्हा घरामध्ये अशी गोड देवपूजा होते ना, तर त्या दिवशी घरामध्ये इतकं पॉझिटिव्ह, इतकं फ्रेश वाटत असतं ना, तसंच आज वाटत होतं. तर अशी छान गोड देवपूजा माझी झाली आणि त्यानंतर जी काही घरातली पेंडिंग कामं होती ना, तर ती करायला घेतली. बेडशीट चेंज करून घेतलं, ब्लँकेटच्या घड्या वगैरे करून ते ठेवून दिलं, मशीन लावून दिलं. तर सकाळी झाडू फरशी झालेली होती, बाकीचंही आवरलेलं होतं. तर आता सगळी कामं आवरली. त्यानंतर मग म्हटलं चला गरमागरम खिचडी बनवूयात. तर आज खिचडी म्हणजे सकाळी खिचडी, आमटी आणि मिरची तळणार होती. पापडी वगैरे तेलकट खायचं नव्हतं. आहो खाणार नव्हते, मग म्हटलं कशाला तळायचं. आणि मुलांना जर केलं तर मुलं बाकी काहीच खाणार नाही, फक्त पापडी आणि तेच खातील, त्यामुळे मी ते केलंच नाही. तर आणि मुलांसाठी 2-3 पोळ्याही करून घेतल्या. चला आता एक छान आनंदाची गोष्ट सांगते मी तुम्हाला. तर आषाढी एकादशीच्या दिवशी विठू माऊलींचा आशीर्वाद घेऊन मी या यूट्यूब चॅनलला सुरुवात केली होती आणि आज या प्रवासाला पूर्ण 1 वर्ष झालेलं आहे. तर Ashu's Lifestyle चॅनलची आहे आज फर्स्ट ॲनिव्हर्सरी. आज तर मी इतकी खुश आहे ना, जे मला एका वर्षामध्ये पाहिजे होतं ना, तर ते मला खरंच भेटलेलं आणि सगळी विठू माऊलींची कृपा आणि तुमची साथ, तुमचा सपोर्ट होता मला, त्यामुळेच मला हे शक्य झालेलं आहे. तर ह्या एका वर्षामध्ये प्रत्येकाची एकच इच्छा असते, की त्याचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण व्हावे आणि त्याचबरोबर त्याचा जो काही वॉच टाईम आहे, तर तो कंप्लीट व्हावा. तर हे मला भेटलेलं आहे. मला माझे 1000 सबस्क्रायबर तर कंप्लीटच झालेले आहे. त्याचबरोबर 4000चा जो काही वॉच टाईम असतो, तास असतात, तर ते पण पूर्ण झालेले आणि माझं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे.
1000 सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला जर आपण लाँग व्हिडिओला शॉर्ट व्हिडिओचा जर सपोर्ट घेतला ना, तर खूप लवकर कंप्लीट होतात. तर माझे 1000 सबस्क्रायबर 17 डिसेंबरलाच कंप्लीट झाले आणि जो काही वॉच टाईम आहे, जे काही तास आहे ना, ते कंप्लीट होण्यासाठी खूप पेशन्स ठेवावे लागतात, खूप मेहनत करावी लागते, त्याला खूप वेळ लागतो बरं का. तर ते माझे ना 10 एप्रिलला कंप्लीट झाला. जे काही वॉच टाईम आहे, जे काही तास आहे ना, तर ते 10 एप्रिलला कंप्लीट झाले आणि त्यानंतर मी मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केलं. 10 एप्रिलला दुपारच्या वेळेला मी अप्लाय केलं असेल. तिथे सेटिंग असते, जसं ते विचारतात तशी तशी जी काही इन्फॉर्मेशन आहे ना, ती भरत जायची आणि अप्लाय करून द्यायचं. तर अप्लाय केलं आणि 11 एप्रिलला सकाळी सकाळी माझं चॅनल कोणतीच क्युरी न येता मॉनिटाईज सुद्धा झालं. छान तिथे अर्निंगचा सिम्बॉल आला आणि इतका आनंद, इतका आनंद, इतका आनंद झालेला आहे की एका यूट्यूबरला, एक जो यूट्यूबर असतो ना, त्याला मॉनिटायझेशनसाठी किती मेहनत करावी लागते आणि ज्या क्षणाला त्याचं चॅनल कोणती क्युरी न येता मॉनिटाईज होतं ना, तो क्षण त्याच्यासाठी खूप मोठा असतो. आता हे माझा आनंद फक्त एक यूट्यूबरच समजू शकतो किंवा तो जाणू शकतो की किती आनंद झाला असेल. खूप म्हणजे परमानंद झालेला होता मला आणि फायनली माझं चॅनल जे आहे ना, ते मॉनिटाईज झालेलं आहे. हे मला तुमच्याबरोबर आहे ना त्या दिवशी शेअर करायचं होतं, ज्या दिवशी माझं चॅनल मॉनिटाईज झालं. पण माझी अशी इच्छा होती की माझा जेव्हा ॲडसेन्स पिन माझ्या हातामध्ये येईल ना, त्या दिवशीच मी तुमच्याबरोबर शेअर करेन. पण आता 1 वर्षाचा हा माझा प्रवास जो आहे ना, तर मग तो एक आनंद होता. म्हटलं नाही, ॲडसेन्स पिन जेव्हा येईल तेव्हा येईल, पण आज मला हे तुमच्यावर शेअर करायचंच आहे की माझं चॅनल हे मॉनिटाईज आहे आणि मला कमेंट पण येतात की चॅनल मॉनिटाईज झाला आहे की नाही. तर माझं चॅनल मॉनिटाईज आहे, पण मला कुठलंही पेमेंट हे चालू झालेलं नाहीये. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तिथेच आपला प्रवास संपत नाही. त्यानंतर $10चा प्रवास आपल्याला कंप्लीट करावा लागतो. $10 कंप्लीट होण्यासाठी सुद्धा खूप पेशन्स ठेवावे लागतात. तर आता मी माझं जे पेशन्स आहे ना, $10 कंप्लीट होण्याकडे चाललेलं आहे. अजून माझे $10 कंप्लीट झाले नाहीये. $10 कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला ॲडसेन्स पिन येतो. ॲडसेन्स पिन आल्यानंतर तो आपण लिंक करायचा आपल्या बँकेला आणि त्यानंतर सुद्धा $100 कंप्लीट करायचे. $100 जेव्हा आपल्याकडे साचतात, तर त्यानंतर आपल्याला पेमेंट चालू होतं. तर हा इतका मोठा प्रवास जो आहे तो आहे. मॉनिटायझेशन नंतर पेमेंटपर्यंतचा हा प्रवास असतो. पहिला टप्पा तर मी गाठलेला आहे. दुसरा टप्पा आहे छान व्ह्यूवर्स आणि सबस्क्रायबर वाढण्याचा. तोही पुढच्या आषाढी एकादशीपर्यंत कंप्लीट होईल अशी आशा करते. शेवटी तुमची साथ आणि विठूची कृपा तर आहेच आहे. नवीन यूट्यूबरसाठी हा प्रवास खरंच सोपा नसतो. आता मी तुम्हाला माझ्या बाबतीत सांगते बरं का. दुपारची आमची खिचडी खाऊन झाली. त्यानंतर सगळं किचन जो आहे ना क्लीन झाला आणि त्यानंतर आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत होती. भगर भिजत घातलेली होती, साबुदाणा होता. तर मी संध्याकाळी ना भगरीचे थालीपीठ करणार आहे, तर त्याचंच वाटण मी इथं करून घेतलं. तर तिरड्यांसाठी मी ना भगर, त्यामध्ये साबुदाणा, बटाटा, मिरची आणि शेंगदाणे ॲड करून ते ग्राइंड करून ठेवलं.
हे काम माझं फक्त 15 ते 20 मिनिटाचं काम होतं. पण त्यासाठी मला आहे ना जवळ-जवळ पाऊण तास लागला. तर व्हिडिओ व्यवस्थित शूट होतोय की नाही, अँगल चांगला पकडलाय की नाही, ते सगळं चेक करावं लागतं. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगसाठी 2 ते 3 तास हे द्यावेच लागतात. आता माझे आठवड्याला व्हिडिओ कधी 3, 4, 5 येतच असतात. एखादा आठवडा इतका छान जातो ना, त्या आठवड्यामध्ये 5 व्हिडिओ येतात आणि सॅटर्डे, संडे जे मी ठरवलेलं आहे, सॅटर्डे, संडे व्हिडिओ नाही टाकायचे, तर प्रॉपर तसं होतं. आणि एखादा आठवडा असा असतो ना, त्या आठवड्यामध्ये 3च व्हिडिओ येतात, कधी 4 येतात, तर असं होऊन जातं. आणि त्याचबरोबर माझे जे व्हिडिओ आहेत ना, तर ते संध्याकाळी 4 वाजता, 5 वाजता आणि 6 वाजता ह्या 3 वेळेमध्ये ना येत असतात. आणि आता मी ठरवलेलं जे आहे ना, तर ते म्हणजे माझे 5 व्हिडिओ जावे, सॅटर्डे, संडे हॉलिडे आणि त्यानंतर जो टायमिंग आहे ना, तो 4चा ठेवायचा, असं मी सगळं नियोजन केलेलं. पण कसं असतं ना, दुसऱ्या दिवशी काय घडणार आहे आणि म्हणजे पुढच्या क्षणात सुद्धा काय घडणार आहे ना, ते आपल्याला आधीच माहीत नसतं. कधी-कधी कसं होतं, कोणी अचानक घरी येऊन जातं किंवा आपण कुठे बाहेर जातो, त्याचबरोबर मुलं आजारी पडणं. आता फॅमिली म्हटलं तर भरपूर गोष्टी असतात. तर त्यामुळेच मी माझ्याकडनं जेवढे शक्य होतं ना, तेवढे छान बेस्ट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. प्रेमाने, आनंदाने माझे सगळे व्हिडिओ बनवते आणि तुमच्यावर शेअर करत असते. आता एक व्हिडिओ असतो ना, तो तर 8, 10 किंवा 12 मिनिटांचा असतो. तर त्यामागे ना पूर्ण एका दिवसाची मेहनत असते आणि त्या व्हिडिओला जर छान-छान लाईक आले, व्ह्यूज आले, कमेंट्स आल्या, सबस्क्रायबर वाढले, तर त्या सगळ्या मेहनतीचं आहे ना चीज झाल्यासारखं वाटतं. आत्तापर्यंत जवळजवळ मी 303 व्हिडिओ अपलोड केलेला आहे. लाँग प्लस शॉर्ट व्हिडिओ दोन्ही मिळून आणि त्याचबरोबर माझे आत्तापर्यंत 1501 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर इतकी मोठी यूट्यूब फॅमिली मला भेटलेली आहे आणि काही-काही ऑडियन्स असा आहे जे माझे दररोज व्हिडिओ बघतात, पण मला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये. नक्की मला सबस्क्राईब करा. तुमच्या साथीने व्ह्यूज, लाईक, शेअर, कमेंट्स तर ही यामध्ये जरा ग्रो जी आहे ना ती होत चाललेली आहे. तर असाच मला सपोर्ट करा, जेणेकरून जो काही दुसरा टप्पा आहे तर तो पुढच्या आषाढी एकादशीपर्यंत नक्कीच पूर्ण होईल. जसं मी तुम्हाला पुढे सांगितलं, की माझी यूट्यूब जर्नी ही मी तुम्हाला माझ्या हातात जेव्हा ॲडसेन्स पिन येईल ना, तेव्हा नक्कीच शेअर करेल. तर असा होता माझा आजचा आषाढी एकादशीचा दिवस आणि त्याचबरोबर फर्स्ट यूट्यूब ॲनिव्हर्सरी. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय.